अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आज पुन्हा एकदा घेऊन आलेले आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत powerful remedy. Law of attraction, जे उपाय मला तुम्हाला सांगायला आवडतात, जे उपाय तुम्हाला ऐकायला आवडतात आणि तेच उपाय तुम्हाला करायला आवडतात. जेव्हा आपण देव, धर्म, पूजा पाठ, मंत्र, स्तोत्र हे सगळं करून थकतो, सगळं करून आपण हारतो, शांत होतो, तेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे येतो. लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय, तर युनिवर्स, ब्रह्मांड. बघा, अंतराळामध्ये, अवकाशामध्ये तुम्हाला जे चंद्र, तारे जे काही दिसतं ते सगळं ब्रह्मांडाचा भाग आहे. त्यामध्ये जेवढी एनर्जी असते, जेवढी शक्ती असते, ती शक्ती आपल्याकडे ॲक्सेप्ट होते, आपल्याकडे प्रदान होते. बघा, ब्रह्मांडाकडून तुम्ही जे मागाल ते तुम्हाला दुपटीने मिळते. तुम्ही लाख मागाल तुम्हाला करोडसुद्धा मिळतील. फक्त ते मागता आले पाहिजेत, ब्रह्मांडासोबत तुम्हाला बोलता आलं पाहिजे. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, जे काही आपल्याला हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी, एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यातून दूर लांब गेलेली असेल त्या व्यक्तीला आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, तुमचं काहीतरी चोरीला गेलं आहे किंवा तुमचं काहीतरी हरवलं आहे, एखादा डॉक्युमेंट्स तुमचा हरवलेला आहे, एखादी सोन्याची वस्तू तुमची सापडत नाही आहे, महत्त्वाची वस्तू कुठेतरी हरवलेली आहे, तर ती वस्तू मिळवण्यासाठी तुम्ही ही टेक्निक यूज करू शकता. बघा, लॉ ऑफ अट्रॅक्शनची जी काही रेमेडी आहे ही कुठल्याही दिवशी करू शकता. जो दिवस तुम्हाला आवडीचा वाटतोय, जो दिवस तुम्हाला कम्फर्टेबल वाटतोय त्या दिवशी तुम्हाला ही टेक्निक यूज करायची आहे. फक्त या उपायांमध्ये एकच गोष्ट महत्त्वाची असते, ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. जेव्हा आपण मंत्रस्तोत्र, देवाची आराधना करतो, एखादं व्रत धरतो, तेव्हा आपण मासिक धर्माचे नियम पाळतो, आपण सुयेरा पाळतो, आपण सुतक पाळतो, बऱ्याच गोष्टी पाळतो. पण जेव्हा जेव्हा लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे वळतो, लॉ ऑफ अट्रॅक्शनचे उपाय करतो, तेव्हा आपण एकच गोष्ट, एकच नियम पाळतो, ती म्हणजे पॉझिटिव्हिटी. बऱ्याच वेळा आपण म्हणतो मला हे करायचं आहे, हे होणार आहे, हे आपण पुढून विचार करतो, पण आपल्या डोक्यातून मागून कुठेतरी असं होतं, मला जमेल का, असं होईल का. जेव्हा डोक्याच्या मागून असे काहीतरी विचार येतात, कुठेतरी पॉझिटिव्हिटीने काहीतरी करायला जातं आणि लगेच तुमचं मागचं डोकं काहीतरी निगेटिव्ह बोलतं, तेव्हा लक्षात ठेवा ती रेमेडी, ती टेक्निक किंवा तो उपाय तिथेच फेल जातो. जेव्हा लॉ ऑफ अट्रॅक्शनकडे तुम्ही वळता, जेव्हा हे उपाय तुम्ही करता, तेव्हा स्वतःला पूर्ण पॉझिटिव्ह करायचं आहे. पूर्ण पॉझिटिव्हिटीनेच तुम्हाला ही रेमेडी करायची आहे. कुठेही एक क्षणही म्हणजे एक कणभरही तुम्हाला निगेटिव्हिटी तुमच्या डोक्यात किंवा तुमच्या मनात आणायची नाही आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं ही टेक्निक करण्यासाठी, तुम्हाला एक छान वहीचा कागद म्हणजे एक वही घ्यायची आहे आणि त्याच्यासोबत निळ्या रंगाचा एक पेन घ्यायचा आहे. निळा, हिरवा, लाल, पिवळा, केशरी घेऊ शकता, काळा सोडून कुठल्याही रंगाचा पेन घ्या. जी वही आपण घेतलेली आहे ती वही छान कोरी करकरीत असावी, लाईन चालतील पण ती कोरी असावी. जी वही घेतलेली आहे वहीच्या पहिल्याच पेजवरती, वहीच्या पहिल्याच पानावरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. समजा ही रेमेडी तुम्ही करत आहात तुमच्या पतीसाठी, तुमचा पती तुम्हाला सोडून गेलेला आहे, तुमचा पती तुम्हाला कुठेतरी म्हणजे तुमच्या माहेरी टाकून गेलेला आहे, तुमचा पती तुमच्याशी बोलत नाही आहे, तुमचं आणि तुमच्या पतीचं पटत नाही आहे, तुमच्या पतीने तुमच्यावर खूप प्रेम करावं असं तुम्हाला वाटत आहे किंवा तुमच्या पतीने तुमचं सर्व ऐकावं असं तुम्हाला वाटत आहे, तुमचं जे रिलेशन आहे ते चांगलं व्हावं असं तुम्हाला वाटत आहे, तुमच्यात असणारे मतभेद दूर व्हावेत असं तुम्हाला वाटत आहे, तर वहीच्या पहिल्याच पेजवरती तुम्हाला तुमची इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहित असताना अगोदर बघा, इच्छा लिहित असताना अगोदर 5 मिनटं स्वतःला पूर्ण शांत करा, 5 मिनटं मेडिटेशन करा. मेडिटेशनमध्ये काय तुम्हाला करायचं आहे तर तो विचार करायचा आहे की हो, माझे पती माझ्याशी बोलत आहेत, माझे पती माझ्याकडे आलेले आहेत, माझे पती माझं ऐकत आहेत, मी जे काही सांगते ते करत आहेत, माझे पती माझ्यावर प्रेम करत आहेत, माझे पती माझ्यासोबत आहेत. असं एक मेडिटेशनमध्ये एक चित्र तुम्हाला उभं करायचं आहे. त्यानंतर तुमचे पती जे आहेत हे पती तुम्हाला घ्यायला आलेले आहेत किंवा पती स्वतःहून तुम्हाला फोन करत आहेत, पती स्वतः तुमच्यासमोर आहेत, असं एक पॉझिटिव्ह चित्र तुमच्या डोळ्यासमोर उभं करायचं. म्हणजे अगोदर मेडिटेशन करायचं, त्याला मॅनिफेस्टेशन करायचं आणि मग त्याच्यानंतर जी वही तुम्ही घेतलेली आहे त्या वहीवरती ती इच्छा लिहायची. इच्छा लिहित असताना तुम्हाला लिहायचं आहे, माझ्या पतीने या सेकंदाला मला फोन केलेला आहे किंवा माझे पती या क्षणात मला घ्यायला आलेले आहेत, किंवा तुम्ही लिहू शकता या 5 मिनिटांमध्ये माझ्या पतीने मला फोन केलेला आहे, माझे पती मला घ्यायला आलेले आहेत. जे काही तुमचं असेल, 2 मिनटं, जे काही तुमचं असेल, कशाबद्दलही तुमची जी काही इच्छा असेल ती पॉझिटिव्हिटीने तुम्हाला त्याच्यावरती लिहायची आहे. लिहिल्यानंतर पुन्हा त्याच्या खाली तुम्हाला तीच इच्छा पॉझिटिव्हिटीने लिहायची आहे. असं पूर्ण वहीचं पेज भरेपर्यंत 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य तेवढ्या वेळा त्या वहीच्या पेजवरती मेडिटेशन करून, मॅनिफेस्टेशन करून तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला तिथे लिहायची आहे. ठीक आहे. आता पूर्ण वहीचं पेज भरलं, 20-21 वेळा तुमचं हे लिहून झालं की वहीचं पान जे आहे ते दुमडायचं आणि ही वही जी आहे ही गुप्त ठेवायची. तुम्ही रात्री झोपताना ती उशीखाली ठेवू शकता, सकाळी उठल्यानंतर ती कपाटात ठेवू शकता. कुणी ती घेणार नाही, त्यामध्ये लिहिलेलं कुणी वाचणार नाही. ही टेक्निक करत असताना तुम्हाला कुणी काही मध्ये विचारणार नाही किंवा मध्ये कुणी तुम्हाला काही प्रश्न विचारणार नाही. अशा पद्धतीनेच तुम्हाला गुप्त स्वरूपामध्ये फक्त एकांतात हा उपाय जो आहे तो करायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही सुरू कराल, समजा आजपासून तुम्ही हे सुरू केलं तर तुम्हाला 21 दिवस तरी करायचं आहे. आज, उद्या, परवा, परवा असं तुम्हाला 21 दिवस करायचं आहे. 21 दिवसात तुम्हाला रोज एकच इच्छा लिहायची आहे. 21 दिवसात तुम्हाला रोज पॉझिटिव्हिटीने तेच मॅनिफेस्टेशन करायचं आहे, तेच तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. 21 दिवस पूर्ण झाले की त्याच्यानंतर ही जी वही आहे त्या वहीची पानं फाडायची आहेत. पूर्ण वहीची पानं तुम्हाला फाडायची आहेत. 21 पानं फाडायची, एक मोठं भांडं घ्यायचं किंवा जी पानं घेतलेली आहेत ती त्या भांड्यामध्ये किंवा घराच्या बाहेर घेऊन जायची, त्याच्यावर 4-5 कापराच्या वड्या ठेवायच्या, कापरासोबत ही पानं पेटवायची म्हणजे प्रज्वलित करायची. जशी अग्नी बाहेर पडेल, जसं त्यातून धूर निघेल, आग निघेल, तसं त्या आगीमध्ये पुन्हा एकदा ते पॉझिटिव्हिटीने चित्र उभं करायचं की हो माझे पती माझ्याशी बोलत आहेत. पूर्ण चेहऱ्यावर एक हसू ठेवायचं, छान पॉझिटिव्हिटीने अफर्मेशन द्यायच्या. बस 21 दिवसांच्या पुढे एकही दिवस तुम्हाला हा उपाय करायचा नाही आहे. ज्यांची इच्छा 5व्या दिवशी पूर्ण होईल त्यांनी 5च दिवस करा, ज्यांची इच्छा 8व्या दिवशी पूर्ण होईल त्यांनी 8च दिवस करा, पुढे करायची गरज नाही. मग मी तुम्हाला खात्रीने सांगते, 21 दिवसांमध्ये जर तुम्ही पूर्ण पॉझिटिव्हिटीने मेडिटेशन करून, मॅनिफेस्टेशन करून जर आपली इच्छा त्या वहीवरती लिहिली तर तुम्हाला सांगते कितीही कठीण असणारी इच्छा असेल, एखादी हरवलेली वस्तू असेल किंवा जो कोणी तुमच्याशी बोलत नसेल, तुमचे पती तुमच्यापासून लांब असेल किंवा कुठलंही नातं तुमच्यापासून दूर असेल, ते नातं तुमच्या जवळ आल्याशिवाय राहणार नाही. या टेक्निकने मी तुम्हाला सांगते पर्सनली असंख्य लोकांच्या समस्या दूर झालेल्या आहेत. बऱ्याच लोकांच्या हरवलेल्या वस्तू ज्या आहेत त्या सापडलेल्या आहेत. माझा स्वतःचा एक छोटासा अनुभव सांगते. माझ्या मुलीची एक छोटी चैन होती जी एक महिन्यापासून खरं तर हरवली होती. खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण ती भेटत नव्हती. मला वाटलं कुठेतरी पडली किंवा ती कुठेतरी म्हणजे गेली, कारण एक महिन्यापासून त्याच्या अगोदर मी तिला कधी घातलेली, कधी काढून ठेवलेली मला काहीच आठवत नव्हतं. पण एके दिवशी कपाट साफ करत असताना मला ती कुठे दिसली नाही म्हणून मी ती शोधायला गेली. पण एक महिना झाला काहीही नाही. शेवटी मी ही जी तुम्हाला आता टेक्निक सांगितलेली आहे ती टेक्निक मी करायला सुरुवात केली. मी वहीच्या पेजवरती हेच लिहायचं की माझी चैन, माझ्या मुलीची चैन मला सापडलेली आहे, माझ्या मुलीची गहाळ झालेली चैन मला सापडलेली आहे. मी ते एक चित्र डोळ्यासमोर आणायची की हो चैन माझ्या हातात आहे, माझ्यासमोर आहे, मला ती भेटलेली आहे. असं मी सलग 21 दिवस केलं. 21वा दिवस होता तर त्या दिवशी एक छान फंक्शन होतं आणि मी माझी जी सोन्याची गंठण आहे तर ती मी वेअर केली होती. जेव्हा मी त्या कार्यक्रमामध्ये पोहोचले, कार्यक्रम अटेंड झाला, तेव्हा माझ्या शेजारी असणारी माझीच एक मैत्रीण आहे, ती मला म्हणाली की तुझ्या गंठणीचा एक भाग तुटला आहे. तो आता काय तुटलाय म्हणून मी बघायला गेले, बघते तर ती छोटी चैन जी आहे ती चैन बरोबर त्या गंठणीमध्ये अटकली होती आणि ती चैन जी आहे तिचा एक भाग खाली लोंबत होता, म्हणून तिला वाटलं की ते तुटलंय आणि मग मला कळालं की ती चैन या गंठणीमध्ये अटकलेली आहे. म्हणजे बघा एवढा दिवस मी शोधत होती, खरं तर नंतर तिची आशा पण मी सोडून दिली, पण 21 दिवस मी पूर्ण पॉझिटिव्हिटीने हे करत होती आणि 21व्या दिवशी माझी गहाळ झालेली चैन मला सापडली. तुम्ही जेवढ्या पॉझिटिव्हिटीने कराल तेवढ्या लवकर तुम्हाला याचा रिझल्ट येईल. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.